नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे Daily recruitment news या आपल्या चॅनलवर. आज आपण मशीन टूल प्रोटोटाईप फॅक्टरमध्ये विविध पदाच्या नव्वद जागेसाठी पदभरती आलेली आहे, त्याविषयी माहिती घेऊ. मशीन मशीन टूल प्रोटोटाईप फॅक्टरमध्ये विविध पदाच्या नव्वद जागेसाठी पदभरती, लगेच करा आवेदन. सदर पदाकरिता अर्हता धारण करणाऱ्या उमेदवाराकडून विविध कालावधीमध्ये ऑफलाईन पद्धतीने आवेदन मागवण्यात येत आहे. पदनाम, पदाची संख्या, अर्हता संदर्भात सविस्तर माहिती जाहिरातीमध्ये पाहूया. यात फिटरचे दहा पदसंख्या, टर्नरच्या पंधरा, मशिनिस्टच्या सोळा, एम एम टी एमच्या सहा. फिटरच्या नऊ, टर्नरच्या चौदा, मशिनिस्टच्या पंधरा, इलेक्ट्रिशियन इलेक्ट्रिशियनच्या तीन, वेल्डरच्या दोन. यासाठी अर्हता पाहिजे नॉन I T या पदासाठी पन्नास टक्के गुणासह दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. एक्स आय टी या पदासाठी पन्नास टक्के गुणासह दहावी उत्तीर्ण पाहिजे. पन्नास टक्के गुणासह संबंधित ट्रेडमध्ये I T अर्हता उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. वयोमर्यादा किमान वय हे पंधरा आणि कमाल वय हे चोवीस वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे आणि उमेदवारांनी सव्वीस जुलैपर्यंत अर्ज सादर करायचे आहे. सव्वीस जुलै ही शेवटची तारीख आहे. यामध्ये एस सी प्रवर्गाकरिता वयामध्ये पाच वर्षाची आणि ओ बी सी प्रवर्गाकरिता वयामध्ये तीन वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. अर्ज प्रक्रिया. सदर पदासाठी आवश्यक अर्हता धारक उमेदवारांनी आपले आवेदन हे the Chief General Manager Manager Machine Tool Prototype Factory, a unit of A V N L, Government of India Enterprises, Amarnath District, Maharashtra, pin four two one five zero two या पत्त्यावर दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत सादर करायचे आहे. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करा, तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.